नमस्कार. आज आपण एका मोठ्या सायबर फसवणुकीच्या प्रकरणावर बोलणार आहोत. अमेरिकेच्या इतिहासातलं हे एक महत्त्वाचं प्रकरण आहे, ज्याचे धागेदोरे थेट उत्तर कोरियापर्यंत जातात.
हो, आणि यात नुकतीच ॲरिझोनाची एक महिला क्रिस्टिना मारी चॅपमन हिला आठ वर्षांपेक्षा जास्त तुरुंगवासाची शिक्षा झाली आहे.
हं, प्रकरण खूप मोठं दिसतंय. म्हणजे किती मोठी फसवणूक होती ही?
हो ना, तब्बल एकशे बेचाळीस कोटी रुपये म्हणजे सतरा दशलक्ष डॉलर्सहून अधिक रक्कम ही या योजनेतून परदेशात पाठवली गेली आणि यात उत्तर कोरियाचाही समावेश आहे, हे विशेष.
बापरे, सतरा दशलक्ष डॉलर्स आणि तीनशे नऊ अमेरिकन कंपन्यांमध्ये घुसघुरी झाली होती असं ऐकलंय?
अगदी, तीनशे नऊ कंपन्या. म्हणजे हा फक्त एक आर्थिक घोटाळा नाहीये, याच्या मागे बरंच काही आहे.
नक्कीच. आणि यातला मुख्य मुद्दा म्हणजे चॅपमनने तिच्या घरी एक, काय म्हणतात त्याला, एक गुप्त लॅपटॉप फार्म चालवला होता म्हणे.
हो. आणि याच फार्ममुळे उत्तर कोरियन I T कामगारांना अमेरिकेत बसून काम करत असल्याचं भासवता आलं. म्हणजे अमेरिकन कंपन्यांना वाटलं की ते अमेरिकन लोकांनाच नोकरी देत आहेत.
अच्छा, म्हणजे सगळा बनाव होता हा. हे सगळं आपण उत्तर कोरियासाठी अमेरिकन फसवणूक, सतरा दशलक्ष घोटाळा या लेखाच्या आधारावर बोलतोय. तर मग बघूया हे जाळं कसं विणलं गेलं होतं.
हम्म चॅपमॅनची भूमिका यात खूप महत्वाची होती. तिने काय केलं की अमेरिकन कंपन्यांनी दिलेले साधारण चव्वेचाळीस लॅपटॉप्स आणि इतर डिव्हाइसेस थेट परदेशात पाठवले.
परदेशात कुठे?
यात एक ठिकाण तर उत्तर कोरियाच्या सीमेला लागून असलेलं चीनमधलं शहर होतं. यावरून दिसतं की त्यांनी किती विचारपूर्वक अमेरिकन कंपन्यांच्या भरती प्रक्रियेतील त्रुटी शोधल्या होत्या.
आणि हे फक्त लॅपटॉप पाठवण्यापुरतं नव्हतं, बरोबर? तिने अमेरिकन लोकांची ओळख चोरली होती म्हणे.
हो, अगदी. चोरलेल्या अमेरिकन ओळखी वापरून तिने या उत्तर कोरियन लोकांना रिमोट नोकऱ्या मिळवून दिल्या. म्हणजे विचार करा, अडुसष्ट अमेरिकन नागरिकांच्या नावावर बनावट पेरोल चेक तयार केले गेले होते.
अरे देवा, म्हणजे इतक्या लोकांची ओळख चोरली आणि मग त्या नावावर व्यवहार केले.
आणि मग हा पैसा अशा प्रकारे फिरवला गेला की त्याचा मूळ स्रोत लपवता येईल आणि तो सहज परदेशात, विशेषतः उत्तर कोरियाला पाठवता येईल.
इतकंच नाही तर तिने अमेरिकेच्या टॅक्स अँड सोशल सिक्युरिटी एजन्सीकडे सुद्धा खोटी माहिती दिली होती.
हो हो म्हणजे ह्या फसवणुकीला अधिकृत स्वरूप देण्याचा प्रयत्न होता हा. यातून दिसतं की संपूर्ण सिस्टमला कसं फसवलं जाऊ शकतं. हे फक्त पैशांची अफरातफर नाही, तर प्रॉपर मनी लॉन्ड्रिंग आणि वायर फ्रॉडचा कट होता.
आणि तीनशेपेक्षा जास्त कंपन्या, म्हणजे ही संख्याच धक्कादायक आहे. यात कोणत्या प्रकारच्या कंपन्या होत्या?
या technology, aerospace, automotive, media, retail अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील मोठ्या कंपन्या होत्या.
माहितीनुसार त्या उत्तर कोरियन I T कामगारांनी तर फॉर्च्यून फाईव्ह हंड्रेड कंपन्यांची यादीच तयार ठेवली होती टार्गेट म्हणून.
फॉर्च्यून फाईव्ह हंड्रेड म्हणजे याचा परिणाम फक्त आर्थिक नव्हता तर.
बरोबर. म्हणजे केवळ पैशांचा धोका नव्हता. या कंपन्यांमध्ये इतका आत प्रवेश मिळाल्यावर त्यांच्या अंतर्गत प्रणाली, कस्टमर डेटा आणि कदाचित त्यांची इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणजे बौद्धिक संपदा यालाही धोका निर्माण झाला असण्याची शक्यता आहे. ही खूप नियोजनबद्ध घुसखोरी होती.
हम्म मग हे सगळं उघडकीस कसं आलं?
बरं का, ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये एफ बी आय आणि I R S C I E म्हणजे त्यांची क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशन विंग यांनी एकत्र चॅपमनच्या घरावर छापा टाकला.
अच्छा.
आणि तेव्हा तिच्या घरातून नव्वदपेक्षा जास्त लॅपटॉप्स जप्त केले. परराष्ट्र विभागाने पण या तपासात मदत केली.
आणि मग तिने कबूल केलं सगळं?
हो, अखेरीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये तिने वायर फ्रॉड, ओळख चोरी आणि मनी लॉन्ड्रिंगच्या कटात सामील असल्याची कबुली दिली आणि मग तिला शिक्षा झाली एकशे दोन महिने तुरुंगवास, म्हणजे जवळपास साडेआठ वर्ष, आणि त्यानंतर तीन वर्षांचा सुपरवाइज्ड रिलीज.
शिक्षा मोठी आहे, म्हणजे गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात येतंय.
नक्कीच.
अमेरिकन अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की यातून जो पैसा मिळतो तो उत्तर कोरिया त्यांच्या बेकायदेशीर शस्त्रास्त्र कार्यक्रमासाठी वापरतं.
अगदी. त्यामुळे हा फक्त आर्थिक गुन्हा नाही राहत, तर तो थेट राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न बनतो, अमेरिकेसाठी तरी.
बरोबर.
आणि म्हणूनच आता एफ बी आय आणि परराष्ट्र विभागाने कंपन्यांसाठी, विशेषतः त्यांच्या एच आर आणि कॉर्पोरेट सिक्युरिटी टीमसाठी नवीन गाईडलाईन्स जारी केल्या आहेत.
काय आहेत त्या गाईडलाईन्स?
म्हणजे ओळख पडताळणी अजून काटेकोरपणे करा, उमेदवाराचा जॉब हिस्ट्री नीट तपासा आणि व्हर्च्युअल इंटरव्ह्यूजवर जास्त लक्ष द्या. व्हिडिओ कॉलमध्ये काही विसंगती दिसतात का, किंवा हल्ली जे ए I generated profiles वापरले जातात ते ओळखता येतात का, यावर भर दिलाय त्यांनी.
हम्म म्हणजे हे प्रकरण आज जे रिमोट वर्कचं कल्चर आहे त्यातले धोके दाखवते.
बरोबर. ज्या दूरस्थ कामाच्या पद्धती आता किती कॉमन झाल्यात, त्याचा गैरवापर किती धोकादायक ठरू शकतो हे यातून स्पष्ट होतंय.
कंपन्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी सुद्धा जास्त सावध राहायला हवं.
हो, नक्कीच.
आजच्या चर्चेचा शेवट करताना एक विचार मनात येतोय. या प्रकरणात आपण आर्थिक फसवणूक आणि उत्तर कोरियाला होणाऱ्या फंडिंगवर बोललो. पण एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नाही?
कोणती?
की अशा प्रकारे कंपन्यांमध्ये घुसलेले हे जे बनावट रिमोट कर्मचारी आहेत, जे कदाचित खूप काळ तिथे काम करत असतील, ते आर्थिक फायद्यांपलीकडे जाऊन अजून कोणती संवेदनशील माहिती मिळवू शकतात?
हम्म, बरोबर आहे.
म्हणजे कंपन्यांच्या अंतर्गत सिस्टम्समध्ये ते किती खोलवर पोहोचू शकतात, ज्याचा उल्लेख आपल्याला मिळालेल्या माहितीत नाहीये. हा प्रश्न खरंच भविष्यातल्या सायबर सुरक्षेसाठी खूप महत्त्वाचा वाटतो.
अगदी विचार करायला लावणारा मुद्दा आहे.